नमो बुद्धाय. आज आपण एक बुद्ध कथा पाहणार आहोत. दैनंदिन जीवनात तुम्ही जवळच्या लोकांना दुखवता का? तुम्ही रागाने व्यक्त झाल्याने कुटुंबीय, सहकारी आणि मित्रांशी असलेले नाते अडचणीत येते आणि त्यामुळे तुम्ही अस्वस्थ होता. रागाच्या भावनेमुळे आपल्याला पश्चाताप होतो, हे सर्व आपण जाणतो, तरीही राग करण्याचे टाळू शकत नाहीत. चला तर मग एका छोट्याशा बुद्ध कथेमध्ये आपण जाणून घेऊया की हा राग असतो काय, आपण राग का करतो आणि त्यावर नियंत्रण कसे करता येईल. ही छोटीशी कथा आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल एवढे मात्र निश्चित. एकदा एका गावामध्ये नदीच्या किनारी बौद्ध भिक्षू राहत असत. तिथे बऱ्यापैकी भिक्खूही नवीन होते. सर्व भिक्खू एकत्रितपणे ठराविक वेळी ध्यान करायचे आणि ध्यान झाल्यावरती आपली प्रगती गुरुला सांगायचे. हेच त्यांचे रोजचे जीवन होते. एके दिवशी एक नौका भिक्खू ध्यान करत असताना खूप अस्वस्थ झाला. त्याचे मन एकाग्र होत नव्हते. त्यांनी ध्यान लावण्याचे खूप प्रयत्न केले, तरी त्यात त्यांना यश आले नाही. शेवटी संध्याकाळी ते आपल्या गुरुजवळ गेले आणि आपले ध्यान लागले नाही हे त्यांनी मान्य केले. गुरुंनी कारण विचारल्यावरती तरुण भिक्खू म्हणाले की, मी जेव्हा ध्यान करायला बसतो तेव्हा कोणीतरी खोकलतं किंवा बाजूनी जातं, ज्याने मला ध्यान लावता येत नाही आणि मला खूप राग येतो. पुन्हा मी प्रयत्न केले तेव्हा एक मांजर माझ्या अंगाला खेटून गेली. त्याने माझं ध्यान भंग पावलं आणि मला खूप राग आला. मी पुन्हा प्रयत्न केला तेव्हा बाजूच्या झाडांच्या पानांचा आवाज झाला आणि माझं ध्यान भंग पावलं. मला पुन्हा राग आला. मी पुन्हा प्रयत्न केला तेव्हा कोणीतरी बाजूने चालत गेलं. त्यांच्या चालण्याच्या आवाजाने मला त्रास झाला आणि मला खूप राग आला. लोकांनी बोलताना चालताना काळजी घ्यायला हवी, कारण बाकीचे लोक इथे ध्यान करत आहेत. तरुण भिक्खू अस्वस्थपणे आपला अनुभव सांगत होते. त्यांचे म्हणणे ऐकून गुरु भिक्षू म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तुमच्या सोयीनुसार एक जागा निवडा जिथे तुम्हाला शांतपणे ध्यान करता येईल. तेव्हा तरुण भिक्षू ध्यानासाठी चांगली जागा शोधायला लागले. जागा शोधता शोधता ते नदीच्या किनाऱ्यावरती आले. तिथे त्यांना शांती जाणवली आणि ते तिथेच ध्यानाला बसले. थोडा वेळ गेला असेल की तिथे पाण्यामध्ये काही पक्षी उतरले आणि पाण्यामध्येच विहार करायला लागले. त्या आवाजाने तरुण भिक्खूचे ध्यान भंग पावले. त्यांना पुन्हा राग आला. ही जागासुद्धा ध्यानासाठी चांगली नाही असा विचार करत त्यांनी नदीच्या मध्यभागी पाहिले.
तिथले पाणी अतिशय शांत होते आणि तिथे त्रास देणारेही कोणी नव्हते. तरुण भिक्खूने किनाऱ्यावरची मोठी होडी घेतली आणि ते नदीच्या मध्यभागी गेले. तिथे त्यांनी मनासारखे ध्यान केले. दुसऱ्या दिवशी देखील त्यांनी नदीच्या मध्यभागी ध्यान केले. तिथे कोणीच त्यांना त्रास दिला नाही. तिसऱ्या दिवशी ते नदीच्या मध्यभागी होडीमध्ये ध्यान करत असताना त्यांना पाण्याचा आवाज आला. त्यांनी डोळे उघडून पाहिले तर समोरून एक होडी त्यांच्या दिशेने येत होती. त्यांनी जोराने आवाज द्यायला सुरुवात केली. अरे, दुसरीकडे होडी ने, असे ते रागाने म्हणाले. परंतु ती होडी त्यांच्या दिशेने आली आणि त्यांच्या होडीला तिने धडक दिली. भिक्खूंच्या संतापाचा पारा चढला. ते होडीवाल्याच्या नावाने ओरडायला लागले. होडीच्या आतून काहीच आवाज येत नाही हे कळल्यावर त्यांनी आतमध्ये पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. ती होडी उताराच्या दिशेने वाहत आली होती. आता आपण कोणाला दोष द्यावा, कोणाशी भांडावे, कोणावरती राग काढावा हे त्यांना कळेना. त्यावेळी ते शांत झाले. त्यांच्या लक्षात आले की आपले रागावणे हे आपल्या हातामध्ये आहे. घडणाऱ्या गोष्टींना आपण कसे रिॲक्ट करतो यावरती सर्व काही अवलंबून आहे. त्यानंतर ते आपल्या गुरुजवळ परतले. तरुण भिक्खूला आता राग करण्याचे कारण समजले आहे हे पाहून गुरु भिक्खूने स्मित हास्य केले. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी ह्या खरे तर दोन वेळेस घडतात. एकदा भौतिक जगामध्ये आणि दुसऱ्यांदा आपल्या मनामध्ये. आयुष्यात घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीला आपण रागाने व्यक्त होतो. कुठल्या गोष्टींना कसे रिॲक्ट करायचे हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. त्यासाठी आपण कुठल्याही गोष्टीकडे रिॲक्ट करताना पाच सेकंदाचा पॉज घ्यावा. त्यानंतर विचारपूर्वक त्याला सामोरे जावे. आपण सकाळचा वेळ श्वासावरती लक्ष केंद्रित करण्याकरता द्यावे, ज्याने आपण आपल्या रागाच्या भावनेकडे सजगतेने पाहू शकतो. आपल्याला चिडवणारे लोक, आपला अपमान करणारे लोक, आपल्याला कमी लेखणारे लोक यांना जर आपण रिॲक्टच केले नाही तर त्यांचा आपल्यावर काहीच परिणाम होणार नाही. उलट ते आपल्याला चिडवणे, कमी लेखणे बंद करतील. आपल्याला आलेला कटू अनुभव पुन्हा पुन्हा आठवून त्याला घट्ट पकडून ठेवण्याऐवजी आपण त्याला सजगपणे पाहत त्याच्यावरती एकदाचा निर्णय घ्यावा आणि त्याला विवेकाने सामोरे जावे. लक्षात ठेवा, आपण कसे व्यक्त होतो ह्यावर सर्व काही अवलंबून आहे. हा विचार तुम्हाला तुमचे नातेसंबंध जपण्यासाठी आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी नक्कीच मदत करेल. तर कशी वाटली ही माहिती? आजची ही गोष्ट तुम्हाला आवडली असल्यास कमेंट करून तसे नक्की कळवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना ही गोष्ट नक्की शेअर करा. धन्यवाद.